आपल्याला एखादा सल्ला देत असतो ना, विचार असे मांडा की तुमच्या विचारावर कोणीतरी विचार केला पाहिजे. मी काय सांगतो लक्षात येते? आपले विचार एवढे चांगले असले पाहिजे, आपल्या विचारावर कोणीतरी विचार केला पाहिजे. आणि विचारावर ज्यांच्या विचारावर जग विचार करताना ते माणसं कशाचाच विचार करत नाही. आपल्याला हाव जास्त आहे. आता मय असेल हे कीर्तन ते कीर्तन, ही कथा ती कथा, गोळा करायचे ना आपल्याला, गोळा करायचे, सगळं बांधूनच न्यायचं आपल्याला. न्यायचंय ना, न्यायचंय का? बांधून न्यायचंय का सांगा? अजिबात नाही. शंभर साड्या कपाटात असत्या तरी सक्रातीला नवी आहेत. माया हो, विनोद नाही. तुम्ही प्रत्येक सणाला वेगळी साडी घ्या. शंभर साड्या नसत्या नाही, प्रत्येकीकडे शंभर साड्या नसत्या. खरं सांगा बरं, नसतील? आहेत, शंभर साड्या जरूर आहेत. आई शंभर नाही, परिस्थिती चांगली तुमची, अजून दोनशे साड्या घ्या. पण कधीतरी कधीतरी दोन साडीवर वर्षभर जीवन जगणाऱ्या गरीब बाईकडे सुद्धा बघ जा. काही नसतं मला आयुष्याच्या मुठीतील सत्य जेव्हा बाहेर पडतं तेव्हा आयुष्याचा खरा संघर्ष मनुष्याच्या जीवनात चालू होतो. आणि तो मनुष्याच्या जीवनातला संघर्ष चालू राहण्यासाठी सगळ्यात महत्वाचं असतं ती म्हणजे शांतता. आणि शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर आहे. संयम हा परिस्थितीला दिलेलं प्रत्युत्तर आहे. एखाद्या गोष्टीवर शांत राहता आलं पाहिजे. एखाद्या गोष्टीचा जास्त विचार नसला पाहिजे. आपण जास्त विचार करायला लागलो त्याच्यामुळे विचारामुळे आपली बुद्धी भ्रष्ट व्हायला लागली. एक वाक्य स्वामींचं सांगतो, तेवढं लिहून ठेवा. स्वामी म्हणतायत की परिस्थिती प्रत्येकाच्या जीवनात येत असते. कुणाच्या जीवनात वाईट परिस्थिती येईल, कुणाच्या जीवनात चांगली परिस्थिती येईल, पण वाईट परिस्थितीवरही मात करून जो पुढे जातो ना त्याला खऱ्या अर्थानं जीवनाचा अर्थ कळत असतो. जीवनाचा अर्थ कळावा असं वाटत असेल तर आयुष्यामध्ये खऱ्या अर्थाने या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. पण आयुष्यातल्या या गोष्टी महत्वाच्या आहेत, त्या गोष्टी जीवनामध्ये पाळा. भीती बाळगायची गरज नाही. स्वामींचे जर भक्त असाल तर कशाची भीती तुम्हाला, कशाची भीती बाळगू नका. उगाच भीतोशी भय हे पळू दे, उगाच भीतोशी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू असे बाळ त्यांचा. कशाला घाबरायचं? रोज उठलं की एकदा तारक मंत्राचा जप करा. सकाळी उठल्या उठल्या स्वामींचा तारक मंत्र लावून द्या, संध्याकाळी एकदा तारक मंत्र लावून द्या. भीती बाळगायचं काही काम नाही. कशासाठी? स्वामी सोबत आहेतच ना. स्वामी जर सोबत असतील तर कशाचीही नजर कुणाची लागणार नाही. लोकांचं काय, लोक ग्रह नक्षत्र जरी वाकड्यात गेले तरी काही वाकडं करू शकणार नाही, कारण माझ्या पटी स्वामी शक्ती आहे आणि स्वामी शक्तींची ही ताकद आपल्या जीवनामध्ये आहे. स्वामी शक्तींची ताकद, स्वामींची शक्ती, आपले गुरु आपल्या पाठीशी आहेत, स्वामी आपल्या पाठीशी आहेत. म्हणून गुरु कधीही करावे लागत नाही, तर तर जन्मजन्मी आपल्या सोबतच असतात. लक्षात ठेवा.
गुरु कधीही करावा लागत नाही, तर गुरु जन्मजन्मी आपल्या सोबतच असतात. आपल्यातील शिष्य जागा होणं गरजेचं असतं. इतकंच बस की सद्गुरू आपल्या भेटीसाठी कायम हजर असतात. तुम्हाला कुठं जायची गरज नाही, तुम्हाला कुठं यायची गरज नाही. भक्ती तेवढी श्रेष्ठ असली पाहिजे की सद्गुरुनाथानं तुम्हाला दर्शन दिलं पाहिजे. मनासारखं कोणालाही जगता येत नाही, मनासारखं कोणालाही जगता येत नसतं. परिस्थितीनुसार जगायला शिकवणारं शास्त्र म्हणजे स्वामी समर्थ महाराज. परिस्थितीप्रमाणे जगलं पाहिजे ना. आपण परिस्थितीप्रमाणे जगत नाही ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जर तुमचा स्वामी तत्वावर विश्वास असेल तर तुम्ही या सगळ्या संकटातून नक्की दूर होणार आहे. मी अभ्यास करून बोलतोय, मी चिंतन करून बोलतोय, मी अनुभवलंय स्वामी काय आहेत हे मी स्वानुभवानं सांगतोय. जर तुमचा विश्वास असेल की स्वामी अस्तित्वात आहे तर ते तुम्हाला सगळीकडे जाणवतील, सगळीकडे जाणवतील. तुम्ही जिकडे बघाल तिकडे तुम्हाला स्वामी दिसतील. पण तुमच्या डोळ्यावर जर पडदा आलेला असेल ना तर स्वामी तुम्हाला दिसणार नाही. पडदा डोळ्यावर आलेला असेल तर स्वामी तुम्हाला दिसणार नाही. आणि महाराज म्हणतात आमच्या डोळ्यावर पडदा आलाय, पडदा आलाय. लक्षात आलं का नाही माझं बोलणं? आपल्या डोळ्यावर पडदा आलाय आणि जे दिसायचं ते कधीही दिसत नाही. लक्षात येते माझं बोलणं? आपल्याला दिसायला पाहिजे ते कधी दिसलं नाही, भलतच काहीतरी दिसायला लागलं, त्याच्यामुळे गोंधळ व्हायला लागलाय. लक्षात ठेवा, आपण जे जीवन जगतोय ते अतिशय चांगलं जगतोय. लोक काय म्हणतात याचा विचार सोडून आपण काय करतो याचा विचार जास्त करा. फुललिया संसारे आले डोळ्याशी माझी रे, आले डोळ्याशी माझी रे, आले डोळ्याशी माझी रे. भुललिया संसारे आले डोळ्याशी माझी रे, भुललिया संसारे आले डोळ्याशी माझी रे, भुललिया संसारे आले डोळ्याशी माझी रे, आले डोळ्याशी माझी रे, आले डोळ्याशी माझी रे. संसारानं भुललो त्याच्यामुळं आले डोळ्याशी माझी रे. आपल्या डोळ्यावर आपला विश्वास राहिला नाही. जे दिसायला पाहिजे ते कर्म दिसत नाही, दुसरं दिसतंय. स्वामींनी कर्मयोग सांगितलाय, ज्ञानोबारायांनी जसा कर्मयोग सांगितलाय, स्वामींचा सुद्धा कर्मयोग आहे. स्वामींनी सुद्धा आमच्या भक्ताने नेमकं काय कर्म केलं पाहिजे याबद्दल विचार मांडलाय. कोणाचा तरी विश्वास तोडण्याआधी लक्षात ठेवा की एक दिवशी तुम्हाला अशाच वाईट गोष्टीचा सामना करावा लागणार आहे. आपण कुणाचा तरी विश्वासघात करतो, कुणाचा तरी विश्वास तोडतो. ज्या अर्थी आपण कुणाचा तरी विश्वास तोडतो ना, स्वामी म्हणतात एक दिवस त्या गोष्टीला तुम्हाला सुद्धा सामोरं जायचंय. त्यामुळे तुमचं कर्म चांगलं असलं पाहिजे.
जिथं कर्म चांगलं केलं जातं, जिथं कर्माचा विचार केला जातो, तिथं तुमच्या जीवनामध्ये भीती बाळगायचं कामच शिल्लक राहत नाही. भीती बाळगायचं काम कसं शिल्लक राहील सांगा? कारण हा देह ही कायमस्वरूपीचा नाही, हा देहही कायमस्वरूपीचा नाही, तर नश्वर गोष्टीचं दुःख बाळगतो. जे हातून गेले ते तुझे नाही, जे मिळणार आहे ते दिव्य आहे. समाधानी राहा, सुखाच्या वाटा अलगद उघडतील, कारण स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहेत. कारण तेच म्हणतायत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी कायम तुझ्या पाठीशी उभा आहे. स्वामी प्रत्येकाच्या पाठीशी उभे असतात. लोक काय म्हणतात त्याचा विचार करू नका, कारण ते तर अपयशी लोकांची चेष्टा आणि यशस्वी लोकांचा राग कायमस्वरूपी करत असतात. लोकांचं काय घेऊन बसला तुम्ही? लोक काय करतात, जे अपयशी लोक आहेत त्यांची चेष्टा करतात आणि जे यशस्वी झालेले आहेत ना त्यांचा राग राग करतात. हे बघा, लोक काय करतात आई, आपण चांगलं वागलो तर आपला राग राग करतात आणि वाईट वागलो तर चेष्टा करतात. मग लोकांचा विचार करत बसण्यापेक्षा देवाचा विचार करा. देव तुमच्या कृपा करील ना, स्वामी तुमच्या कृपा करतील ना. आणि एकदा त्यांची कृपा झाली की मग ती लोकांकडे बघायची वेळच तुमच्यावर येत नाही ना. एकदा त्यांची नजर आपल्यावर पडली, एकदा त्यांची कृपा आपल्यावर झाली की पुन्हा आपल्याला लोकांचा विचार करायची कधी गरजच पडली नाही ना. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष कधीच द्यायचं नसते. स्वामी म्हणतायत वाईट वेळेमध्ये साथ सोडलेल्या लोकांकडे कधीच लक्ष द्यायचं नसतंय, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचं मोल कधीच विसरायचं नसतं. माझ्यावर एखादी वाईट वेळ आली असेल आणि वाईट वेळेला जर ज्यांनी मला ज्यांनी ज्यांनी मला सोडलेलं असेल, ज्यांनी मला सोडलेलं आहे त्यांचा विचार कधीच करायचा नाही. पण वाईट वेळेला सुद्धा ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेलं असताना त्यांना कधीच विसरायचं नसतं. लक्षात येते? वाईट वेळेला सहकार्य करणारे माणसं कधी विसरले नाही पाहिजे. जीवनात तुम्ही किती बी मोठे व्हा, आई ऐकताय ताई, जीवनात मोठे किती व्हा, पण मोठे किती जरी झालात ना तरी आपण ज्याच्यावर प्रेम केले त्या व्यक्तीला कधी विसरायचं नसतं. स्वामींची भक्ती सुरू केली. एक अनुभव वाचला एका स्वामी भक्ताचा. खूप गरिबी होती जीवनात. कुणीतरी सांगितलं की तुझ्या जीवनातली गरिबी दूर व्हावं असं वाटत असेल. रस्त्यानं फिरायचा, कळत नव्हतं. एका स्वामी भक्ताची भेट झाली. हात पाठीवर टाकला आणि डायरेक्ट नावानं आवाज दिला, काय रे, काय करतोस? तुझं नाव गणेशच आहे ना? अंतकरणामध्ये चमकलं, अरे बापरे, याला कसं काय माहित माझं नाव गणेश आहे म्हणून.
गणेशा, काय हो काका, का दुःखी आहेस रे? काका तुम्ही माझ्या वडिलाच्या वयाचे, दुःख किती आहे सांगता येत नाही, भरपूर दुःख आहे. माझ्याबरोबर येशील का? कुठं हो काका? मी अक्कलकोटला योगीराजांच्या दर्शनासाठी चाललो आहे. काका माझ्याकडे पैसे नाहीत ना तिकिटाला, मी घेऊन जातो, मी घेऊन जातो असं म्हटलं. गाडीमध्ये बसवलं, अक्कलकोटला नेलं. स्वामींच्या समोर मी ज्यावेळेला उभा राहिलो ना, मूर्तीच्या समोर ज्यावेळेला उभा राहिलो, त्यावेळेला ज्यानं पहिल्यांदा मला माझ्या अंगावर हात टाकला होता तो व्यक्ती मला त्या मूर्तीत दिसत होता. आणि ज्याच्याकडे मी बघितलं त्या माणसामध्ये स्वामींची मूर्ती दिसत होती. त्या दिवशी माझ्या लक्षात आलं की आपण काही वाईट मार्गाला लागायचा प्रयत्न केला की माझा हात धरून स्वामी सन्मार्गाला लावतात ना, म्हणून त्यांची भक्ती आम्ही करतोय. तुम्ही फक्त विश्वास ठेवा. इकडे बघा, माझ्याकडे लक्ष द्या. तुम्ही फक्त विश्वास ठेवा, तुमचा विश्वास स्वामी कधी तुटू देणार नाही. तुमचा विश्वास जर दृढ असेल तर दृढ विश्वास जर असेल तर स्वामींची भक्ती तुमच्यापर्यंत पोहोचत झाल्याशिवाय राहणार नाही. काय कमी सांगा, आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाच्या जीवनामध्ये हे बाकीच्या गोष्टी येत असतात, पण या बाकीच्या गोष्टीचा विचार न करता भगवंताचा विचार करतात ना, ती माणसं या जगामध्ये मोठी होत असतात. स्वामींचं चरित्र अनेक पुस्तकामध्ये त्या ठिकाणी वर्णन केलं. स्वामी चरित्र कथामृत आहे, स्वामी समृत सम योगीराजांचं संत योगीराजाचं चरित्र योगीराज आहे, ब्रह्मांड नायक आहे, हिरण्यगर्भ आहे. अनेक पुस्तकांचा आधार घेऊन मी आपल्या पुढे हे चरित्र मांडतोय. मला फक्त त्यांच्या लीला सांगायच्या नाहीत, तर स्वामींचं जीवन आपल्या पुढे मांडायचं. स्वामींनी भक्तांना शिकवलं काय, स्वामींनी भक्तासाठी जगले कसे, आणि आपलं संपूर्ण जीवन, आपला अवतार स्वामींनी स्वामी भक्तासाठी कशा पद्धतीनं खर्च केला याचा विचार म्हणजे स्वामी आहेत. ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ आहेत. स्वामी म्हणजे साक्षात दत्त मूर्तीच आहेत आणि साक्षात दत्तात्रेय स्वामींच्या रूपानं त्या ठिकाणी प्रगट झाले. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे, या जगात काहीच नव्हतं. पहिले कोठेची नव्हते काही, कोठेची नव्हते काही,
पहिले कोठेच नव्हते काही, पहिले कोठेच नव्हते काही.
चंद्र सूर्य तारा नाही, चंद्र सूर्य तारा नाही,
चंद्र सूर्य तारा नाही, चंद्र सूर्य तारा नाही.
अवघे शून्यची होते पाही, अवघे शून्यची होते पाही.
अवघे शून्याचे होते पाही, अवघे शून्याचे होते पाही.
का तेरे तेरे ते कान्होबा तेरे तेरे ते. पहिले कोठेची नव्हते काही, कोठेची नव्हते काही, कोठेची नव्हते काही, पहिले कोठेची नव्हते काही, कोठेची नव्हते काही. हा, जय हो स्वामी समर्थ महाराज की जय, जय हो योगीराज की जय हो. हा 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 हा. कोठेची नव्हते काही पहिले, कोठेची नव्हते काही पहिले, कोठेची नव्हते काही. हा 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 शाबास. वा होते पाही कानोबा तेरे तेरे ते, कानोबा तेरे तेरे ते. जेव्हा या जगात काही नव्हतं त्यावेळेला एकच परमात्म तत्व होत. काही नव्हतं या जगामध्ये, सगळं शून्य होतं हे सगळं जग, जलमय परिस्थिती होती. आणि या जलमय परिस्थितीमध्ये सुद्धा वेदाने त्याला आपो नारायण म्हणून संबोधलेलं आहे. त्याच नारायणानं सुवर्ण रंगाचे एक अंड्यासारखं गोलाकृतीचे गोल निर्माण केलं, त्याला ब्रह्मांड असं म्हणताय. हे गोलाकार एक जग तयार केलं आणि त्याला नाव दिलं ब्रह्मांड. आणि त्या ब्रह्मांड या जगात फक्त ब्रह्मांड होतं, तेव्हा जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा ब्रह्मांडाचा नायक होता, हे लक्षात ठेवा. ब्रह्मांड नायक होते. हे काय असं रंगाकार एक असा गोलाकृती ब्रह्मांड तयार होतं आणि त्यालाच हिरण्यगर्भ असं म्हणतात. ते हिरण्यगर्भ होतं असं नाव प्राप्त झालं. पुढे त्याचे दोन तुकडे झाले. मी फार प्राचीन सगळ्या पुस्तकांचा आधार घेऊन हे सगळं तयार केले, लक्ष देऊन ऐका. त्याचे दोन तुकडे झाले, एक पृथ्वी आणि दुसरी भूमी. लक्षात येते माझं बोलणं? एक पृथ्वी, एक तुकडा पृथ्वी आणि दुसरा तुकडा भूमीचा, म्हणजे या जगाचा, दोन तुकडे झाले. त्यावेळेला ब्रह्मदेवानं चौदा भुवन निर्माण केली. लक्षात येते? चौदा भुवन निर्माण केली, पंचमहाभूत निर्माण केली ब्रह्मदेवानं. आणि ही चौदा भुवन पंचमहाभूत त्या ठिकाणी निर्माण करत असताना, सृष्टी रचत असताना ब्रह्मदेवाला त्या ठिकाणी काही ठिकाणी सात पुत्र, काही ठिकाणी दहा पुत्र झाले असा उल्लेख आहे.
हिरण्यगर्भामध्ये ब्रह्मदेवाला सात पुत्र झाले, तर श्रीमद भागवतामध्ये ब्रह्मदेवाला दहा पुत्र झाले असा उल्लेख आला. त्याच्यामध्ये पहिला मुलगा आहे जामवंत, दुसरा मनु, तिसरे सनतकुमार, चौथे नारद, नंतर मुनी, नंतर दक्ष, नंतर मारीची, नंतर आत्री, नंतर पुलस्त्य, नंतर वशिष्ठ. हे सर्व ब्रह्मदेवाचे पुत्र आहेत. ऐकताय लक्ष देऊन? हे सगळे ब्रह्मदेवाचे पुत्र झाले. या सर्वांमध्ये त्यांच्या वंशाचा मूळ पुरुष जर कोण असेल तर त्या मूळ पुरुषाचं नाव आहे अत्री ऋषी. मूळ पुरुषाचं नाव काय? अत्री. ऐका, मूळ पुरुषाचं नाव काय? अत्री ऋषी. माझ्याकडे लक्ष द्या. ते अत्री ऋषी या कुळाचे मूळ आहे आणि त्यांच्यापासून हा खऱ्या अर्थानं हा वंश वाढला गेला. ते फार मोठे तपस्वी ऋषी होते, फार मोठे तपस्वी ऋषी अत्री. आ म्हणजे नाही, त्रि म्हणजे दोष, ज्याच्यात कसलाच दोष नाही. तीन गुण, त्रे म्हणजे तीन, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण, या तीन गुणाच्या पलीकडे ज्याचं जीवन आहे ना त्यांना अत्रे म्हणतात. ऐकताय तुम्ही लक्ष देऊ? ते अत्रे ऋषी, असे अत्री ऋषी आणि त्यांचा विवाह जो झाला त्या अत्री ऋषीचा विवाह झाला अनुसया माता बरोबर. त्या मुलीचं नाव आहे अनुसया. लक्षात येते माझं बोलणं? त्या मुलीचं नाव अनुसया आहे. कारण स्वामी समर्थ महाराजांचं ज्या वेळेला कथामृत सांगायचे ना त्यावेळेला सुरुवातीला भगवान दत्तात्रय सांगावेच लागते. कारण दत्तात्रय दत्तात्रयाचा पहिला अवतार श्रीपाद वल्लभाचार्य, दत्तात्रयाचा दुसरा अवतार नरसिंह सरस्वती आणि दत्तात्रयाचा शेवटचा अवतार कलियुगामध्ये झाला ते म्हणजे स्वामी समर्थ महाराज. मूळ दत्तात्रेयच. त्याच्यानंतर दत्तात्रय श्रीपाद वल्लभ नावानं आंध्र प्रदेशामध्ये त्या ठिकाणी पिठापूर नावाचं गाव आहे आंध्र प्रदेशात गोदावरी जिल्ह्याच्या ठिकाणी, त्या पिठापुरामध्ये श्रीपाद वल्लभांचा अवतार ब्राह्मण कुटुंबामध्ये झाला. त्यांचं चरित्र मी सांगणार आहे आपल्याला. पण ते पहिले श्रीपाद वल्लभ, नंतर नरसिंह सरस्वती आणि त्यानंतर स्वामी समर्थ महाराज. त्यामुळे मला दत्तात्रय सांगावं लागतील. अनुसया ही अनुसया माता होती. त्या अनुसया माते बरोबर त्यांचा विवाह झाला. कोण ही अनुसया? तर ही अनुसया सांगत असताना ही अनुसया म्हणजे ज्यावेळेला ब्रह्मदेवाच्या डाव्या अंगापासून पुरुष, उजव्या अंगापासून पुरुष आणि डाव्या अंगापासून स्त्री निर्माण झाली सुरुवातीला, त्यावेळेला पहिला पुरुष निर्माण झाला तो म्हणजे स्वयंभू मनु, आणि स्त्री निर्माण झाली ती म्हणजे शतरूपा राणी. ऐकताय का? झोप यायली थोडी. स्वयंभू मनु आणि शतरूपा राणी यांच्या पोटी तीन मुलं, तीन मुली आणि दोन मुलं जन्माला आले. लिहून ठेव. पहिल्या मुलीचं नाव देवहूती, दुसरी आकुती आणि तिसरी प्रसूती. आणि मुलं झाले दोन. पहिल्या मुलाचं नाव उत्तानपाद आणि दुसऱ्या मुलाचं नाव आहे प्रियव्रत. लक्षात येते माझं बोलणं? लक्षात येते माझं बोलणं? आणि मग त्या ज्या मुली होत्या त्या स्वयंभू मनु आणि शतरूपा राणी यांना तीन मुली दोन मुलं झाले. त्यातली देवहूती दिली कर्दम महामुनीला, आकुती दिली प्रजापती रुचीला आणि प्रसूती दिली दक्षाला. थोडं लक्ष द्या, तुम्हाला सुरुवात म्हणजे लक्षात येईल. आणि मग ती सुरुवात एकदा लक्षात आली की या कथेला ब्रह्मांड नायक हे नाव का दिलं हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. ब्रह्मांड नायक म्हणजे ब्रह्मांडाचे मालक. मग या स्वामींना ब्रह्मांडाचे मालक का म्हणतात याचं उत्तर तुम्हाला लगेच मिळेल, फक्त थोडंसं लक्ष द्या, लगेच मिळेल. आता बघा, लक्षात आलं असेल तुमच्या. देवहूती कर्दम महामुनीला, देवहूतीचा आणि कर्दम महामुनीचा विवाह झाला. आणि देवहूती आणि कर्दम महामुनीचा विवाह झाल्याच्या नंतर त्यांना नऊ मुली आणि एक मुलगा झाला. लक्षात येते माझं बोलणं? त्या नऊ मुली आणि एक मुलगा झाला. नऊ मुलीची नावं अशी: पहिली काला, दुसरी अनुसया, तिसरी श्रद्धा, चौथी हविर्भू, चौथी गती, नंतर क्रिया, नंतर ख्याती, नंतर अरुंधती आणि नंतर शांती. अशा नऊ मुली झाल्या. आणि नऊ मुलीच्या नंतर एक मुलगा झाला, त्याचं नाव कपिल. कारण भक्ती पूर्ण झाल्याशिवाय परमात्मा तुमच्यावर कधीच कृपा करत नाही. कळलं का? मग नव भक्ती येथे, नऊ भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती,
नवविधा काय बोलिले भक्ती,
हो नवविधा काय बोलिले जे भक्ती,
हो नवविधा काय बोलिले भक्ती,
माझे हाती संत जने द्यावे माझे हाती संत जने
द्यावे माझे हाती संत जने, द्यावे माझे हाती संत जन,
शबास. नवविधा काय बोलिले जे भक्ती द्यावे माझे हाती संत जने.
संत जन,
नवविधा भक्तीचा विचार मांडलाय. नऊ प्रकारच्या भक्ती आहेत आणि त्या नऊ प्रकारच्या भक्ती म्हणजेच या नऊ मुली आहेत, लक्षात ठेवा. त्या नऊ मुली आणि एक कपिल. त्या कपिलानं आपल्या बापाला उपदेश केला, त्याला कपिल गीता म्हणतायत. आपल्या बापाला उपदेश केला, सांगितलं या संसारामध्ये तुम्ही राहू नका, हा नश्वर संसार आहे, तुम्ही तपश्चर्या करण्याकरता, तुम्ही साधना करण्याकरता जगामध्ये निघून जा. पण आपण याच्या अगोदर बऱ्याच कथेमध्ये विचार केलाय, चांगला असेल तर बापानं सुद्धा मुलाचं ऐकलं पाहिजे. चांगला सांगणं होतं म्हणून मुलगा सांगत होता, बाप ऐकत होता, आणि मुलाच्या मधलं सुद्धा बापानं ऐकलं आणि मुलाचं ऐकून बाप तपश्चर्या करण्याकरता निघून गेला.
कपिल भगवंत निघून जाणार. कपिल भगवंत सांगतायत की बाबा तुम्ही याच्यात राहू नका, या नऊ मुली आहेत यांची लग्न लावून द्या आणि यांचं सगळं संसार पार पडला की तुम्ही तुमचे तपश्चर्या करण्यासाठी निघून जा. पण त्या नऊ मुलीची लग्न करायचे ठरवले. आता आपला मूळ मुद्दा सुरू होईल. आता पहिली होती ती मारीची कला, ती कला दिली मारीची ऋषींना, कला मारीची ऋषींना दिली. श्रद्धा दिली अंगिरा ऋषींना, ती आविर्भू दिली पुलस्त्य ऋषींना. लक्षात ठेवा. क्रिया होती ती क्रतुला, लक्षात ठेवा. अरुंधती वशिष्ठाला, शांती अथर्वाला, गती पुलहाला आणि अनुसया अत्रीला. अनुसया कोणाला दिली? अत्रीला दिली. अनुसया ही अत्री ऋषींना दिली. आणि अनुसया अत्री ऋषींना दिल्याच्या नंतर अत्री ऋषी आणि अनुसया माता यांच्या पोटी भगवान दत्तात्रेय अवताराला आले. अत्रे ऋषी आणि अनुसया माता हे दोघांचं, अहो दोघं एवढे शुद्ध होते, अंतकरण एवढं निर्मळ होतं की साक्षात जगाचा मालक त्यांच्या पोटी अवताराला आला. मनात चांगले विचार असले ना, आपल्या मनातले विचार देव नक्की पूर्ण करतो. फक्त मनात वाईट असलं की वाईटच होणार आहे. मनात चांगलं पाहिजे हो तुमच्या मनात चांगलं पाहिजे, बाकी दुसरं काही नसलं पाहिजे. अंतकरण निर्मळ पाहिजे, अंतकरण सुंदर पाहिजे. म्हणून ब्रह्मा विष्णू आणि महेश सामोरी बसले,
मला
मलाही दत्त गुरु दिसले, मलाही दत्त गुरु दिसले, मलाही दत्त गुरु दिसले.
मला विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला ते दत्त गुरु दिसले, मला
म्हणा, मलाही दत्त गुरु दिसले, मलाही दत्त गुरु दिसले.
मला दत्त गुरु दिसले.
दत्ता दिगंबरायावो सावळ्या मला भेट द्यावो,
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो,
दत्ता दिगंबरायावो सावळ्या मला भेट द्यावो,
दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो,
बोला बोला, सावळ्या मला भेट द्यावो,
सावळ्या मला भेट द्या हो,
सावळ्या मला भेट द्यावो.
सावळ्या मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबरायावो सावळ्या मला भेट द्यावो,
दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो.
सावळ्या मला भेट द्यावो. हा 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 हा, जय हो. चलो. अत्री ऋषी आणि अनुसया मातेच्या पोटी ब्रह्म विष्णू आणि महेश साक्षात दत्तात्रय रूपाने अवतीर्ण होतात. ते दत्तात्रय पुढे स्वामी समर्थ रूपानं कलियुगामध्ये अवतीर्ण होतात. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
समर्थ महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव. ब्रह्मा विष्णू ही एक देव नाही, म्हणून म्हणलं स्वामींना ब्रह्मांड नायक का म्हणतात, त्याचं कारण हेच आहे. ही एक देव नाही, मूळ ब्रह्मांडाचे मालक हे तिघ आहेत आणि या तिघाचं एक रूप म्हणजे दत्तात्रय, आणि दत्तात्रयाचा अवतार स्वामी समर्थ आहेत, म्हणून ते ब्रह्मांड नायक आहेत. आता कोणते कोणते ऐका. ब्रह्मा विष्णू आणि महेश सामोरी बसले, मलाही दत्तगुरु दिसले, मलाही दत्तगुरु दिसले. किती सुंदर आहे सांगा बरं, किती आनंद. मला सांगा, घरचा विचार आठवतो का? नाही ना, डोक्यात दुसरं काही येतंय का? जिथं सगळं विसरलं जातं ना, ती कथा म्हणजे स्वामींची कथा आहे. स्वामींच्या जवळ गेलं की सगळं विसरलं जातं आणि विसरायलाच पाहिजे. देवाच्या जवळ गेल्यावर सगळं विसरलं पाहिजे. गवळणी ज्यावेळेला परमात्म्याला भेटायला जायच्या ना, तर परमात्म्याला भेटायला गेल्याच्या नंतर विसरून जायचे हो सगळ्या. विसरले कामधंदा, सासू ससऱ्याची नाही मर्यादा, विसरलं पाहिजे. ते काय का, परमात्मा त्यालाच लवकर भेट देतो जो देवाकडे जात असताना सगळं विसरून जातो. लक्षात येते? पडदा बाजूला सारता आला पाहिजे हो. तुम्ही काय करता, तुमची श्रीमंती, तुमची घमेंड हे सगळं घेऊन देवाच्या दारात गेलात ना, स्वामी त्याच्यावर कृपा कधीच करत नाही. स्वामींच्या दारात, दत्तात्रयाच्या दारात, परमात्म्याच्या दारात जात असताना डोळ्यावरचा पडदा बाजूला काढला पाहिजे आणि आम्ही एक त्या स्वामींचे भक्त आहोत या भावनेनं गेलं पाहिजे. आणि तुम्ही कुणाला दाखवता? एक वाक्य सांग सांगतो, लक्ष देऊन ऐका. तुम्ही घरातून बाहेर पडताना तुमची श्रीमंती घेऊन कधीच घराच्या बाहेर पडू नका. स्वामींच्या दर्शनाला जात असताना तुमची श्रीमंती घेऊन कधीच तुम्ही दर्शनाला जाऊ नका, कारण तुम्ही तुमची श्रीमंती घेऊन ज्यांच्याकडे जातायत ना, तुम्हाला मिळालेली श्रीमंती ही त्यांच्या कृपेने मिळालेली, हे लक्षात ठेवा. त्यांच्या ज्यांच्या कृपेनं जे प्राप्त झालंय ना, त्यांना दाखवायची काहीच गरज नसते ना. पहिल्या काळात कोपभवन असायचे, म्हणजे राग आला की त्या रूम मध्ये जाऊन बसायचं. आता ती खोली काढीत नाही, आता ड्रेसिंग रूम आहे. कसली रूम आहे आता? ड्रेसिंग. ड्रेसिंग रूम म्हणजे जखम झाल्याच्या नंतर मलमपट्टी करायची असते ती ड्रेसिंग रूम. आपण दोन टाइम मलमपट्टी करायला आहेतच, इकडून करा इकडून का, चालूच आहे आपलं. लक्ष देते.
आला रे आला.